हा बोल ना. हा मग तुला तेच म्हणत होतो मी, का नवीन नवीन काय राहतं माहिती आहे का, पहिले ना मागून करायचं शिकून घे सगळ्यात पहिले, नाही का? जर नवीन झालं ना तर मग मागून करायचं शिकून घे सगळ्यात पहिलं. हा, मी तुला भेटल्यानंतर मग विषय काय, अरे मेन काय राहतं माहिती आहे का, आता मला सगळा अनुभव आहे त्या गोष्टीमध्ये. तुला सांगतोय, पहिले काय कर, मागून करायचं शिकून घे.
काय काय मागून करायचं?
हा, आम्ही करतोय ना, मी रोज रोज करतो. मी फोनवर बोलतोय नाही, फोनवर बोल सांगतो ते मित्र आहे फोनवर, त्याचं नवीन लग्न झालं, ते बायकोला काय ते सांगतोय मी कसं काय काय नियोजन त्यांचं रोज रोज.
काय काय मागून करायचं? पण काय करायचं मागून?
हा मग हा मग मी काय म्हणतोय, मला जेवढा अनुभव आहे ना, तुझ्या बायकोला काही अडचण नसेल ना तर मी तुला म्हणजे शिकू शकतोय बुवा. तुझ्या बायकोला जर अडचण नसेल तर मी पण येऊ शकतो तुला, समजा 2-3 वेळा ट्राय बी देऊ शकतोय मी येऊन तिथं. हा,
कसला ट्राय? कसला ट्राय? कसला ट्राय घेता तुम्ही?
पाय त्या बायको तुला आणि त्या बायकोला अडचण नसेल तर भाऊ मी येऊ शकतोय.
कसला ट्राय? कसलं कसलं मागं घ्यायचं?
कसलं मागं घ्यायचं ते हे सांगतोय, मागून करायचं शिकवतोय मी तेच सांग, जे आपण करतोय ते सांगतोय त्याला.
मागून काय करायचं? मागून काय करायचं शिकवता? काय करता तुम्ही?
हा ऐक ना.
काय करता? काय शिकवता?
हा
त्या दोघांमध्ये तुम्ही जाशाल का शिकवायला?
हा नाही रे, तुला नवीन नवीन आता कसं नवीन असल्यामुळे थोडं अडचण येईल तुला, नाही का, करता करताना काय होईल.
ते काय लहान आहे का? लहान आहे का ते? लग्न झालेलं त्यांचं झाले तुम्ही दोघांना शिकवायला?
हा हा मग तेच म्हणतोय, नवीन नवीन कसं आहे, नको हे व्हायला बुवा, त्रास नको व्हायला तुला बी, कसं आहे परत नको बायको पण बोलायला तुला काही नाही का त्या गोष्टीमध्ये.
बावळट नाही तर
हा अडचण येईल तुला, पण शक्यतो मागून जास्त म्हणजे मागून.
थोडस जर डोक्याचं भान नाही त्यांना.
हा मी तेच म्हणतोय, मेन म्हणजे ना तू मागचे माग आहे ना, जास्त मागं फोकस दे, पुढचं जाऊ दे, पुढं काही नाही, पुढचं होऊन जातं ऑटोमॅटिक. जास्त म्हणजे मागूनच ध्यान दे जास्त. मी पण शक्यतो आता काय पहिलं आहे ना, पहिलं मला पण येत नव्हतं, पण मी जसं जसं करायला लागलो का मागं, मग ते मला यायला लागलं.
तुम्ही ना डोकं खायचं काम करू नका सांगत्या.
हा आता येतंय मला सगळं येतंय. 8-9 वर्ष झाले ना मला सोडून, मला पूर्ण एक्सपिरियन्स झालेला आहे.
काय येतं? काय येतं एक्सप्रेस?
हा ठेवू का?
काय येतं? निर्लज्ज नाही तर काय येतं? तुम्हाला थोडस पण काही वाटत नाही का बोलायला? थोडस पण काही वाटत नाही तुम्हाला बोलायला? काय शिकवता त्यांना?
काय बोल,
काय म्हणता त्यांना मागून? तुम्ही जाता का दोघांमध्ये शिकवायला त्यांना?
मग शिकवायला काय अडचण आहे?
काय शिकवायला जाता तुम्ही दोघांमध्ये? लहान आहे का ते?
लहान आहे का म्हणजे?
म्हणजे मग काय म्हणता तुम्ही मागून?
अरे शिकवायला,
काय मागून शिकवता तुम्ही? काय मागून शिकवता?
अरे
काय शिकवता मागून?
मी काय म्हणतोय, शिकवायला काय अडचण मला एवढं सांग बरं.
पण पण तुम्ही काय अनुभव, तुम्ही काय सांगता?
चालेल आणि मला नाही नाही अनुभव मला आहे ना. आता नवीन आहे, ऐक ऐक, त्याचं नवीन झालेलं आहे.
तुम्ही सगळं सांगत राहता का त्यांना?
आता मला जेवढा अनुभव आहे, मी त्याला ते गोष्टी सांगायला मला काय अडचण आहे बरं? तू एवढं हा काय अडचण काय
काय गोष्टी सांगायला म्हणजे काय तुम्हाला थोडस पण काय वाटत नाही का सांगायला?
काय वाटणार त्याच्यात?
मग काही थोडस काही वाटत नाही?
तर जे लोक सगळे करतात मग आपण करायला काय अडचण ती? त्याला म्हटलो त्या बाय ती तो काय म्हणतो माझ्या बायकोला अडचण नाही तू
जा जा लगेच जा तुम्ही दोघांमध्ये, तुम्ही जा त्यांचं बघायला.
काय बोलते चालेल, अडचण काय म्हणजे?
काय बोलत्या मग काय बोलता तुम्हाला ते काही कळतंय का? हा दोघं नवरा बायकोमध्ये तुम्ही कशाला जाता? म्हणजे माझ्या मित्राची बायको नवीन नवीन लग्न झालं,
मी आलो जरा शिकून, जरा शिकून येतो ना या बाय.
शिकून येतो, थोडस पण काही वाटत नाही तुम्हाला.
अरे सगळ्या ऐक ऐक ऐक,
दोघं नवरा बायकोंमध्ये शिकवायला चालले म्हणे मागून कर,
सगळ्यांना आहे ना अनुभव द्यायचं गरजेचं राहतो.
मागून करायचं काय? मागून करायचं असतं काय? करायचं असतं मागून?
तुला
काय करायचं असतं मागून? काय करायचं असतं?
काय करायचं म्हणजे आता काय करते लोक, करते काय मला सांग बरं.
काय करता मागून? काय करता लोक?
हा प्रत्येक जण
म्हणजे काय असं सांगत राहतं का त्यांना? असं सांगत राहतं का आम्ही 9 वर्ष झाले मागून काय पुढून काय करतात?
पुढून आहे बघ, पुढून आहे ना, पुढून सगळ्यांना येते. ऐक, पुढून आहे ना सगळ्यांना हे जमतंय पुढून.
काय येतं पुढून?
मग फक्त काय माहिती मागून करायला अडचण येते जरा.
मागून काय?
पहिल्या स्टार्टिंगला पण मी पण आहे ना, मला पण लय अडचण आली ज्यावेळी स्टार्टिंग होती ना त्यावेळी मला पण अडचण आली.
भाव ढोक्याचे नाही तर
तू म्हणे
केर लोकांचे नाही तर समजत पण नाहीये काय बोलता काय नाही. चाललं म्हणे मागून शिकवायला त्यांना.
काय अडचण काय बरं तुला? काय अडचण आहे? त्याच्या बायकोला अडचण नाही, चल त्याला अडचण नाही, आणि तुला काय अडचण आहे का एवढं? हा
निर्लज्ज मित्रांसोबत राहून निर्लज्ज झाले, चालले म्हणे मागून शिकवायला त्यांना.
हो. तुला अडचण आहे का मला सांग, तुला अडचण आहे का काही?
पण मग त्या दोघांमध्ये तुम्ही कशाला जाता? तुम्ही कशाला जाता त्या दोघांमध्ये शिकवायला?
अरे पण अनुभव मला अनुभव आहे ना तेवढा.
काय अनुभव आहे तुम्हाला?
काय अनुभव आहे मला?
कशाला जाता त्यांना मागून शिकवायला?
अनुभव नाही का मला?
मागून शिकवायचं असतं का?
अनुभव नाही का?
काय अनुभव आहे?
किती वर्षाचा अनुभव आहे मला तू सांग बरं, किती वर्षाचा अनुभव आहे?
काय काय किती वर्षाचा अनुभव आहे? किती वर्षाचा अनुभव आहे?
हा
मग अशा गोष्टी तिथं शिकवायला जाता का तुम्ही?
मग काय अडचण आहे शिकवायला?
काय अडचणी शिकवायला तुम्ही उगाचच आहे ना डोकं खायचे काम करू नका. फालतू मित्रांसोबत राहून फालतू झाले पूर्ण.
अरे माझ्याकडे लायसन आहे, माझ्या रिवर्स गाडी घ्यायला काय अडचण आहे? मग ते शिकवायला काय पुढून सगळ्यांना जमते ना, रिवर्स जमत नाही त्याला. त्याच्या नव्या लग्नामध्ये नवीन गाडी दिली त्याला, मग ती गाडी धडकली बिडकली तर
झाले शिकवायला झाले
सांगते नवीन गाडी घेतली, त्याच्या बायकोला अडचण आहे. हा मग त्याला येत नाही रिवर्स येतं गाडीचं. बरं शिकवायला काय अडचण आहे मला? मी किती वर्ष झालं ड्रायव्हिंग करतोय?
नवीन नवीन लग्न.